हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, रक्षाबंधनानिमित्त आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज शनिवार दि.०९ ऑगस्ट २०२५, शालिवाहन शके 1947, संवत्सर विश्वावसू अयन दक्षिण ऋतू वर्षा मास श्रावण पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची पौर्णिमा तिथी आहे. दुपारी 1:25 प्रतिपदा तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो श्रवण नक्षत्र आहे. दुपारी 2:24 धनिष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो सौभाग्य योग आहे. उत्तर रात्री 2:15 शोभन योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो भवकरण आहे. दुपारी 1:25 बालवकरणाला सुरुवात होईल आणि दुपारी क्षमा करा, मध्यरात्री 12:51 कौलवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कर्क राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6:19 असणार आहे, तर सूर्यास्त सायंकाळी 7:09 असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो रात्नय प्रवर्तमानसद्य ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1947 प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम सहस्रे दक्षिणायने वर्षा ऋतु श्रावण मासे शुक्लपक्षे मंदवासरे श्रवण नक्षत्र सौभाग्य योगे बहुकरणे पौर्णिमा शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न कडाप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 1:25 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 9, 10, 14 आणि 17. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिला दिनांक 14. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 10, 11 आणि 20. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 10, 11, 14 आणि 20. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक 9, 10, 14 आणि 20. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 9, 11, 14 आणि 20. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 11 आणि 15. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक 10, 11, 14 आणि 20. यामध्ये आपण शिवलिंगाची किंवा महादेवाच्या अवतारांच्या मूर्तीची किंवा भगवान विष्णूची मूर्ती किंवा त्यांच्या अवतारांची मूर्ती यांची प्राणप्रतिष्ठा करू शकता. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. शिवलिंगाची स्थापना फक्त घरी करणार असाल देवघरामध्ये आपल्या, तर यासाठी काही वेगळे नियम आहेत, ते पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे. त्यांचे पालन आपल्याकडून होत असेल तरच आपण आपल्या देवघरात शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा करा. प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर या मूर्त्यांवर संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो. अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानल्या जाऊन त्यांचे विसर्जन करावं लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांग धारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल आणि मुहूर्तामध्ये कुठल्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने यापेक्षा वेगळा काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. हे पक्के लक्षात घ्या. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये रक्षाबंधन आहे, राखी पौर्णिमा आहे मित्रांनो. काल आणि आज दोन्ही दिवशी आहे. कालचे मुहूर्त मी आपल्याला सांगितलेले आहेत. स्वतंत्र व्हिडिओ पण यासाठी आहे, ते आपण पाहू शकता. रक्षाबंधनासाठी काय काय नियम आहेत तेही आपण स्वतंत्र व्हिडिओमध्ये पाहू शकता. आजच्या दिवशी जर आपण राखी बांधणार असाल आपल्या भावाला किंवा भाऊ आपल्या बहिणीकडून बांधून घेणार असाल तर यासाठी शुभ मुहूर्त मी सांगितले आहेत. सकाळी 7:56 पासून ते 9 वाजेपर्यंत आणि दुपारी 12:46 पासून ते 1:25 पर्यंत, अर्थात पौर्णिमा संपेपर्यंत.
तर या मुहूर्तामध्ये आपण रक्षाबंधनाचा कार्यक्रम हसत खेळत पूर्ण पाडावा मित्रांनो. प्रतिपदा श्राद्ध कर्म देखील आहे. प्रतिपदा तिथीला आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून गेले असतील तर आपल्याला त्यांच्या नावाने पिंडदानयुक्त असे श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळात अर्थात 2 ते 4 साधारण या वेळेमध्ये करा. तेव्हाच आपली पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे, तर यामुळे आपल्याला काही नव्याने होम यज्ञ या कर्मकांड सुरू करायचे असेल तर अवश्य सुरू करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू देऊ नका, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता आहे. रेग्युलर जे आपण करत आहात ते कधीही आपण करू शकता मित्रांनो. राहूकाळ सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांना बिघडवतो मित्रांनो, त्यात यश प्राप्त होऊ देत नाही. तेव्हा आपण आपली विशेष किंवा महत्त्वाची जी कामे असतील तर या वेळेत न करता इतर वेळेमध्ये करा, जेणेकरून आपल्याला त्यात यश प्राप्त करता येईल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.